खात्यात दोन महिन्याचे हप्ते जमा होणार, होणार म्हणजे होणार. आणि ज्या लोकांचे फॉर्म राहिले असतील, काय
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व बातम्या पाहण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांकरिता पीक विमा कंपनीने तीनशे शेहेचाळीस कोटी रुपये कमावले, शेतकऱ्यांच्या हाती मात्र दोनशे पन्नास कोटी टेकवले. दोनशे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे आल्याने शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान द्या, मुख्यमंत्री फडणवीस यांचे गृहमंत्री अमित शहा यांना पत्र पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील नक्की सांगा. पीक विमा मिळाला का नाही, हो किंवा नाही. महत्त्वाची अपडेट आहे, एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी तर दुसरी म्हणजे निराशाजनक. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सोळा कोटी रुपये जमा होणार असून पुणे विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे येणार आहेत व नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील आता लवकरच येणार असून तारीख जाहीर झालेली आहे, ती पुढे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी पाहायला मिळेल. पन्नास हजारांचे प्रोत्साहन अनुदान अजूनही आले नाही, सहा महिन्यांपासून सर्व्हर ठप्प, तीन हजार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले, एकाहत्तर शेतकऱ्यांना जर विचार केला तर अजून पैसे न मिळाल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. ई पीक पाहणीशिवाय विमा अर्ज मंजूर होईना, सद्यस्थितीला पीक विम्यात हेराफेरी कारवाई, बोगस पीक विम्याचे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये आढळल्यामुळे आता थेट कारवाई करण्याचा सरकारचा इशारा. महत्त्वाची बातमी आहे, पुरवणी अर्थसंकल्पात कर्जमाफीची तरतूद करण्याची मागणी, हा निर्णय घेतला तर दिलासा. बाजारभावापेक्षा सोयाबीनचे दर घटले, सद्यस्थितीला हमीभावापेक्षा कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे, एक हजार दोनशे रुपये कमी दर. आक्रमक शेतकऱ्यांनी आमदारांची गाडी अडवली, जाब विचारत असताना सद्यस्थितीला मोठे प्रश्न केले उपस्थित, शेतकऱ्यांना न्याय मिळणार का हा प्रश्न. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळाले दोन महिन्याचे तीन हजार रुपये, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा. घरकुल योजनेतील घरांना पाच ब्रास मोफत वाळू देणार महसूल मंत्री बावनकुळे, राज्याचे वाळू धोरण लवकरच. अडवलेला रस्ता मोकळा करून देण्यासाठी रोख रकमेची मागणी, खेडच्या माजी उपसभापतीवर गुन्हा दाखल, सद्यस्थितीला अडवलेला रस्ता मोकळा करून देण्याची मागणी. उन्हाळा आला, शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार? काही जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पीक विम्याची बातमी पुढे पाहू.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, शेतकऱ्यांची अखेर संपली प्रतीक्षा. मोठा निर्णय सरकारने घेतलेला असून एक लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता वीस नव्हे चाळीस नव्हे तर तब्बल शंभर कोटींहून अधिक रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. एकशे सदोतीस कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग हा सुखावलेला आहे. तशाच आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली असून आता काही वेळामध्ये म्हणजेच आता काही दिवसातच नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, तुम्ही जर एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे इनोव्हेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी एकदा नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा विश्वास आहे. जिल्हा अकोला या ठिकाणच्या देखील शेतकऱ्यांचा विश्वास असून भरघोस असे उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत चाललेले आहे. त्यातली त्यात एकंदरीत जर विचार केला तर यावरती येलो मॅझॅक तसेच इतर रोगांचा जास्त प्रभाव पडत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च वाचतो, फवारण्या जास्त करण्याची देखील गरज पडत नाही. कापसाला प्रति क्विंटल पाच हजार रुपये अनुदान देण्याची मागणी, अमळनेरात सीसीआय केंद्र सुरू करा, राष्ट्रवादी पक्षाचे प्रतिनिधिकाऱ्यांना निवेदन. सध्या स्थितीला पाच हजार रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात द्यावे अशी मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांची पाहायला मिळते. मोठी बातमी येत आहे, राज्यात अवकाळी पावसाची शक्यता. काही भागामध्ये अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज असून महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये उष्णतेची तीव्र लाट वाढण्याचा अंदाज. शेतकरी मित्रांनो, सव्वीस कोटी रुपये तर मिळाले. आता महत्त्वाची एक अपडेट आहे, छत्तीस कोटींची मागणी वसुली सहा कोटी सव्वीस लाख रुपयांपर्यंत. नळाला पाणी पाहिजे परंतु भरणा करण्यास उदासीनता पाहायला मिळत आहे. फुकट पाणी कशासाठी? सध्या स्थितीला पाणी टंचाईचे प्रमाण राज्यातील बहुतांश भागामध्ये जास्त झाल्याचे चित्र. शेतकरी मित्रांसाठी दिलासा देणारी खुशखबर आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे मिळणार, नमो शेतकरी हप्ता सर्वात अगोदर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ती बातमी सर्व पाहायला मिळणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. महत्त्वाची बातमी म्हणजे खरीपातील नुकसानीपोटी शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय जाहीर झालेला असून तब्बल चौतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ देण्याचा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता दोन हजार चोवीस मध्ये जी अतिवृष्टी झालेली होती त्याची नुकसान भरपाई म्हणून हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. ही रक्कम त्यांच्या खात्यावरती दिली जाणार आहे. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठीच म्हणावे लागेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमच्या जिल्ह्यातील काय बातमी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा, ती अपडेट आपण नक्की देऊ. मोठी बातमी आहे, पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी करावी अनिल पाटील, कारण आता लवकरच पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. नुकसान भरपाई पोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम झालेली जमा जी आहे अनुदानापोटीही मिळणारी रक्कम घेण्यासाठी शेतकऱ्यांना लवकरात लवकर ई के वाय सी आता करणे गरजेचे आहे.
महत्त्वाची बातमी आहे, साखर कारखानदारी आता संकटात. दानेश्वर कारखान्याने सरकारकडे मदतीची मागणी केली. सध्या स्थितीला साखर कारखानदारी आता संकटात आल्याचं देखील चित्र. शेतकरी मित्रांनो लक्ष द्या, पीक विम्यात हेराफेरी कारवाई, बोगस अर्जदारांचे पाच वर्षे सरकारी लाभ बंद होणार. त्यामुळे बोगस पीक विमा भरू नका, अन्यथा पाच वर्षे सरकारी योजनापासून तुम्ही देखील वंचित राहणार. महत्त्वाची बातमी आहे, पुरवणी अर्थसंकल्पात कर्जमाफीची तरतूद करावी, शेतकरी मंडळाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा. जर हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्यावर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल, कारण की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन राज्य सरकारने दिलेच आहे, म्हणजे महायुती सरकारने दिलेले आहे. ही कधी पूर्ण होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरसकट पैसे जमा केले जाणार. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात शंभर कोटी नसून दीडशे कोटी रुपये हे वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये आता एकशे त्रेपन्न कोटींचे थकीत अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे दूध अनुदान दिले जाणार असल्याची माहिती. बावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठरा कोटी रुपये झाले नुकसान भरपाईचे पैसे जमा. यामध्ये बरेच जिल्हे असून बुलढाणा जिल्ह्यात देखील पैसे वाटप सुरू झालेले आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा देखील आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला बावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठरा कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. टप्प्याटप्प्याने ही मदत मिळत आहे. जरी अजून तुमच्या बँक खात्यात पैसे आले नसतील तर पुढच्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये काही ना काही रक्कम येऊ शकते. सध्या स्थितीला पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना रक्कम मिळत आहे व जर तुम्हाला नुकसान भरपाई पीक विम्याचा लाभ घ्यायचा असेल तर ई के वाय सी करणे गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या थेट बँक खात्यात रक्कम जमा होईल. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेतीयोग्य जमिनीचे क्षेत्र घटले. पाच वर्षात देशात सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र कमी. पाच वर्षात सहा पॉईंट बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्र हे कमी झाल्याचं चित्र दिसून येत आहे. सद्यस्थितीला पाच वर्षामध्ये असं चित्र झालेलं असून तब्बल सहा लाख बेचाळीस हेक्टर हे क्षेत्र कमी झालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी शेती होत होती ती शेती होणे बंद झालेली असून इतर व्यवसाय वाढत चाललेले आहेत. ही एक धोक्याची घंटा. महत्त्वाची बातमी, पंकजा मुंडे धस वादाने बीड पुन्हा आला चर्चेत. सध्या स्थितीला पंकजा मुंडे तसेच भाजपाचेच आमदार धस यांच्या वादाने बीड पुन्हा चर्चेत आल्याचं दिसत आहे, कारण की दोन्ही नेते हे भाजपचेच आहेत. मात्र काही कारणास्तव आपल्याला असे वाद देखील पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, विम्याचे दोनशे पन्नास कोटी पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार. सध्या स्थितीला पीक विम्याची रक्कम ज्यांना मिळाली नसेल त्यांच्या देखील खात्यात आता पंधरा दिवसात जमा केली जाणार आहे. काहींना तर आता लाभ मिळालेला असून काही शेतकरी मदतीपासून वंचित राहिलेले आहेत. तुम्हाला मदत मिळाली का हो किंवा नाही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. जर मदत मिळाली नसेल तर काळजी नसावी, हे पैसे आता तुम्हाला देखील मिळणार आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा बुलढाणा पाहिला, दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा धाराशिव आहे, तर पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आपल्याला नाशिक पाहायला मिळत आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चांगली रक्कम देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे पाहू. महत्त्वाची अपडेट आहे. गाय आणि म्हैस दुधाच्या विक्री दरात दोन रुपयांनी वाढ. पुण्यातील सत्तेचाळीस दूध संस्थांनी घेतला निर्णय. सद्यस्थितीला गाय आणि म्हैस दुधाच्या विक्री दरामध्ये दोन रुपयांची वाढ झाल्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी येत आहे. बोगस अर्जदारांवर कारवाई. गेल्या आर्थिक वर्षात सुमारे सात लाख बोगस अर्ज, पीक विम्यात हेराफेरी देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता बोगस अर्जदारांवर कारवाई पाहायला मिळत असून गेल्या आर्थिक वर्षात सुमारे सात लाख बोगस अर्ज. मोठी बातमी आहे. खाद्यतेलाला तेजी, सोयाबीनची माती, दर आला चार हजार रुपयांच्या खाली. खाद्यतेलाने उसळी घेऊन शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. सद्यस्थितीला जर विचार केला तर आता खाद्यतेल तेजीमध्ये आहे, मात्र सोयाबीनचेच दर का वाढत नाहीयेत? शेतकऱ्यांच्या मनात मोठा प्रश्न आहे, कारण की तेलाचे भाव वाढतात, सोयाबीनपासून तेल बनते, त्या तेलाचे दर तर वाढत आहेत, मात्र सोयाबीनचेच दर वाढत नाहीयेत, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. दर वाढण्याची मागणी. शेतकऱ्यांना मिळणार चार लाख रुपयांचे अनुदान, विहिरीला मिळणार चार लाख अनुदान. लवकरात लवकर विहीर देखील खोदून घेऊ शकता. अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांना योजना यापूर्वीच मिळत होत्या, अडीच लाख अनुदान होते, मात्र आता एकंदरीत विचार केला तर तब्बल चार लाख हे अनुदान मिळत असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. पाणी शोधण्यासाठी पारंपरिक पद्धती. शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नमो शेतकरी योजना, इतर बऱ्याच सर्व काही बातम्या पाहिलेल्या आहेत. तसेच नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्या जिल्ह्यांची नावे सांगलेली आहेत व पुढे जे काही जिल्हे असतील ज्या ठिकाणी मदत वाटप केले जाईल त्या जिल्ह्यांबाबत देखील बातमी या चॅनलवरती देणार आहोत. रोजची रोज आपण शेतकऱ्यांसाठी बातम्या या चॅनलवरती देत असतो, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच एकंदरीत विचार केला तर पीक विमा देखील आता वाटप होणार आहे. पुढे नक्कीच अपडेट पाहूयात. धन्यवाद.